आणि वर्धनने आपली कथा सांगायला सुरुवात करायला सुरुवात.
पुढे
नमस्कार.
स्टँड थोडं होऊ दे. असं बरोबर.
नमस्कार. माझं नाव वर्धन विवेक वाळवेकर आहे आणि मी आज आद्य शंकराचार्यांबद्दल कथा सांगणार आहे. श्रुतिस्मृती पुराणानाम आलयम करुणालयम नमामि भगवत्पादम शंकरम लोकशंकरम. श्रुती, स्मृती, पुराण, उपनिषद, ब्रह्मसूत्र हे सगळ्या ह्या सगळ्यांचं भाष्य करणारे व बळकट श कुशाग्र बुद्धी, तल्लख स्मरणशक्ती, बळकट शरीरयष्टी, आजानुबाहू हे सगळे आद्य शंकराचार्यांचे गुण आहे. आज मी त्यांचे कथा सांगणार आहे. बालशंकरांच्या वडिलांचं नाव शिवगुरू तर आईचे नाव आर्यंबा. त्यांच्या घरात महादेवांची उपासना चालत होती. शिवगुरू रोज भगवती देवीच्या मंदिरात जाऊन पूजा करायचे. तिथे दूध साखरेचा प्रसाद दाखवायचे. एके दिवशी ते नाही ते पूजा नाही करू शकले, कारण की ते गावात नव्हते आणि आर्यंबेला बरं नव्हतं म्हणून ते पण नाही करू शकल्या. त्यांनी बालशंकरांना पाठवले. त्यांनी नीट पूजा केली आणि दूध साखरेचा प्रसाद दाखवला. पण आणि त्यांनी सांगितलं देवीला की आता तू प्रसाद घे. पण जेव्हा त्याला दिसलं की देवीने दूध नाही पिलं तेव्हा त्याला वाईट वाटलं, तो रडायला लागला. हे पाहून देवीने ते दूध पिलं, पण ते सगळं पिऊन टाकलं, म्हणून बालशंकरांना अजूनच वाईट वाटले. तो रडायला लागला, खूप रडायला लागला. म्हणून देवी स्त्री रूपात प्रकट झाली आणि तिने शंक बालशंकरांना दूध पाजलं. त्यांची समाधी लागली आणि त्यांनी भुजंगस्तव स्तोत्र रचले. बालशंकरांचे उपनयन संस्कार पाचव्याच वर्षी झाले, पण ते लहानच असताना शिवगुरु बाप्पा घरी गेले. यामुळे आर्यंबेने बालशंकराला शिक्षणासाठी गुरुकुलात टाकलं. गुरुकुलात राहणं म्हणजे शिस्त पाळावं आणि जेवणासाठी भिक्षा मागावं. एके दिवशी बालशंकर भिक्षा मागत होते. ओम भवती भिक्षाम देही. त्या घरातील स्त्रीने सगळीकडे शोधलं, पण तिला फक्त एक आवळा दिसला. याच्यातून बालशंकरांना कळलं की या घरात खूप दारिद्र्य आहे, म्हणून त्याने कनकधारा स्तोत्र म्हटले. हे ऐकून लक्ष्मी प्रसन्न झाली आणि ती तिने सोन्यांच्या आवळ्यांचा पाऊस पडला त्या गावावर. त्या गावाचे नाव कनकांबा पडले. बालशंकरांनी अजून तीन वर्ष गुरुकुलात शिक्षण घेतलं. त्यांची कीर्ती खूप सगळीकडे पसरली आणि लोक त्या लोक त्यांना शंकराचार्य म्हणत होते.
मोठा झाल्यानंतर आचार्यांना संन्यास घ्यायचा होता, पण त्यांच्या आई नाही म्हणत होत्या. ते कधी म्हणायच्या की मला कसं करमणार तू गेल्यानंतर, माझी काळजी कोण घेणार. एके दिवशी आचार्य आणि आर्यंबा गंगा स्नानासाठी गेले. तेवढ्यात एक मोठी मगर आली आणि तिने आचार्यांचा पाय धरला. आचा आचार्य म्हणाले की माते, आता तू मला संन्यास घ्यायला हो म्हण, नाहीतरी मगर मला पाण्याखाली ओढेल. घाबरून आर्यंबेने होकार दिला. अशा रीतीने आचार्यांचा संन्यास घेण्याचा मार्ग मोकळा झाला. कार्तिक शुद्ध एकादशीला कलाटीचा बालसूर्य ज्ञान तपस्वी भारतखंडाला प्रकाशमान करण्यासाठी निघाला. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अतिशय सुंदर, अत्यंत सुयोग्य शब्दामध्ये कथा सांगितली आहे आणि खरंच खूप खूप कौतुक वर्धन तुझं. इतक्या छान शब्दामध्ये एवढ्या सुंदर मांडणीमध्ये कथा सांगणं ही एक खरंच सोपी गोष्ट नाही. आपल्यातल्या बऱ्याच जणांनी इथे चिंतन अभ्यास मांडताना सुद्धा हा अनुभव घेतला आहे की योग्य वेळी योग्य शब्द आठवत नाहीत, त्यातही एवढे स-, सगळे मंडळी समोर बसली असली की आणखीन कठीण कठीण होत जातं. पण वर्धननी खूप छान आपल्याला ही कथा सांगितली आणि त्याचं खूप खूप अभिनंदन. आणि आणखीन एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते की आज वर्धन आणि स्वानंद हे सकाळच्या प्रवचनामध्ये पूर्ण वेळ ताठ बसले होते, कारण संस्कार वर्गात जे स्तोत्र आपण शिकलो शिवमानस पूजा, त्याचा खरा अर्थ काय हे जर आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे तर ते आपण नीट अगदी कानाचा कान करून ऐकलं पाहिजे. हे त्यांच्या आईबाबांनी त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते मुख्य म्हणजे पाळलं. ह्यामुळे मला त्यांचं विशेष कौतुक करावं असं वाटतं. पुन्हा स्वानंद आणि वर्धनचं खूप कौतुक. अतिशय सुंदर कथा बालपणीच्या काळातल्या त्यांनी दोन तीन कथा पटकन आपल्यासमोर मांडल्या आणि अतिशय छान कथा सांगितली. आता ह्यानंतर पुढचा भाग चरित्रातला तो म्हणजे श्री गुरूंचा शोध आणि त्यावर आधारित कथा मांडण्यासाठी आपल्या पुढे येत आहे चिरंजीव राम खांडेकर.
जय श्रीराम. सर्वप्रथम आचार्य परमपूज्य ज्योत्स्ना मावशीआजी यांना, तसेच आजचे प्रमुख अध्यक्ष परमपूज्य मंगेश काका आणि सौ सोनाली मावशी यांना वंदन करतो. तसेच शंकराचार्यांना पण वंदन करतो. माझ्या काही चुका झाल्या तर त्या माझ्याच आहेत. काही तुम्हाला चांगलं वाटलं तर ते आद्य शंकराचार्यांचं आणि मंगेश काका सोनाली मावशींचंच आहे. माझे नाव राम मनीष खांडेकर आहे आणि आज मी आद्य शंकराचार्यांच्या जीवनातील सद्गुरू शोध याची कथा सांगणार आहे. काल्टी गावाहून बाहेर पडल्यावर बालशंकराचार्य पाऊल वाटेने चालत विश्रांतीसाठी कधी झाडाखाली बसत, नदीत पाणी पिणे, आंघोळ करणे आणि कधी गाव किंवा वस्ती लागली की भिक्षा मागत ओम भवती भिक्षांदेही म्हणून जेवढं अन्न मिळायचं तेवढं सेवन करून पुढे वाटचाल करीत असत. चालता चालता ते गोकर्ण महाबळेश्वरपर्यंत येऊन पोचले. श्री गोकर्णाच्या दर्शनाने त्यांचे अष्टसात्विक भाव जागे झाले आणि त्यांनी तिथे एक स्तोत्र रचले. ही शिवस्तुती म्हणून झाल्यावर जेव्हा ते भानावर आले तेव्हा तिथे एक व्यक्ती मंत्रमुग्ध होऊन ते स्तोत्र ऐकत होते. ही व्यक्ती म्हणजे विष्णू शर्मा. विष्णू शर्मा आचार्यांबरोबर गुरुकुलात शिकत असत आणि आचार्यांचे एक जिवलग मित्र होते. विष्णू शर्मा स्वतः विरक्त होते आणि शंकराचार्य गोविंदपादयती यांच्या शोधार्थ निघाले होते याचे खूप कौतुक त्यांना वाटले. दोघेही आता एकत्र पुढच्या पुढच्या प्रवासाला निघाले. वाटेत एका संन्यासाकडून त्यांना कळले की गोविंदपादयती हे नर्मदा तीरावर ओंकार मांधाता या गावात तपश्चर्या करत होते. विष्णू शर्मा आणि आचार्य त्वरित ओंकार मांधाताच्या दिशेने निघाले. दऱ्याखोऱ्यातून जाताना ते गुरु परंपरेवर चर्चा करीत जात होते. विष्णू शर्मांनी गौडपादाचार्यांचे शिष्य चंद्रमा चंद्रशर्मा जे पुढे संन्यास घेऊन गोविंद भगवत्पाद या नावाने कसे ओळखले जाऊ लागले याची कथा आचार्यांना सांगितली. शंकराचार्य देखील उत्सुकतेने ऐकत होते. कथा संपल्यावर त्यांनी विष्णू शर्मांचे खूप कौतुक केले. आचार्य आपल्याला बंधुभावाने वागवतात आहे हे पाहून विष्णू शर्मा सुखावले. अशा प्रकारे तत्वचिंतन करीत करीत आचार्य आणि विष्णू शर्मा ओंकार मांधाताला येऊन पोहोचले. आता सद्गुरू भेटीची ओढ अनावरच झाली होती. रात्री वृक्षाखाली विश्रांती घेऊन सकाळी ते गुरु गोविंदपाद ज्या गुहेत होते त्या दिशेने निघाले.
दर्शनासाठी डोळे आणि शिष्यत्व पत्करण्यासाठी मन आसुसलेले होते. अशा भावावस्थेत बालशंकर गुरूंच्या गुहेत आले. अश्रुपूर्ण नेत्रांनी त्यांनी सद्गुरूंना दंडवत घातले. आचार्यांचे अष्टसात्विक भाव जागे झाले. त्यांनी सद्गुरूंना तीन प्रदक्षिणा घातल्या. गोविंदपाद यतींनी कौतुकाने आणि प्रेमाने या तेजस्वी बालकाला विचारले, बाळा, कोण आहेस तू? आचार्य म्हणाले, मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. गुरु गोविंद यतींना खूपच कौतुक वाटले. ते विचार करू लागले की इतक्या लहान वयात काय ती प्रज्ञा. आता तुम्ही विचार करा की तुम्ही आद्य शंकराचार्यांच्या वयात काय केलं असतं. मी तर नेटफ्लिक्स वगैरेच बघत बसलो असतो. त्यांनी बालशंकराचा बालशंकराला अत्यंत प्रेमाने आलिंगन दिले. आचार्य आणि विष्णू शर्मा आता सद्गुरूंच्या आश्रमात वास्तव्य करू लागले. पहिल्या वर्षी सद्गुरूंनी आचार्यांना हठयोग शिकवला, दुसऱ्या वर्षी राजयोग आणि तिसऱ्या वर्षी ज्ञानयोग शिकवला. तू सर्वज्ञ आहेस आणि लोकांच्या उद्धारासाठी तू भूतलावर आलेला आहेस, असे त्यांनी आचार्यांना सांगितले. वर्धनकडनं आपण कथा ऐकलीच की त्यांनी आईला विचारलं की ही मगर मला खाऊन टाकेल, सद्गुरूंनी माझा संन्यास घेऊ नाही दिला. शेवटी गुरूंनी बालशंकराला संन्यास दीक्षा देण्याचे ठरवले. विधिवत संन्यास दिला तो दिवस फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजेच इसवी सन पूर्व चारशे नव्याण्णव हा दिवस. त्या दिवशी गुरु गोविंदपाद यतींनी आपल्या बालबृहस्पती शिष्याला शंकराचार्य म्हणून उद्घोषित केले. आचार्य ध्यानमग्न झाले आणि सद्गुरु कृपेने नाहून निघाले. सद्गुरु प्रेरणेने आणि सद्गुरूंशी अंतःकरणातच संवाद करता करता प्रभावी भाषा वैभव, अपूर्व शब्दरचना आणि परिपूर्ण पण ज्ञान सोपे करून सांगणारा विवेक चूडामणी ग्रंथ नामक ग्रंथ त्यांनी साकार केला. तसेच पुढे शंकराचार्यांनी अनेक स्तोत्र आणि ग्रंथ लोकोद्धारासाठी रचली. त्यातील एक स्तोत्र आत्मषटकम मी आज इथे म्हणतो. आत्मषटकम. मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं न च प्राणसंज्ञो न वै पञ्चवायुर्न वा सप्रधातुर्न वा पञ्चकोशा न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ मदो नैव मे नैव मात्सर्यभाव न धर्मो न चार्थो न कामो न मोक्ष चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं न मन्त्रो न तीर्थं न वेदा न यज्ञ. अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. न मे मृत्युशङ्का न मे जातिभेदा पिता नैव मे नैव माता न जन्म न बन्धुर्न मित्रं गुरुर्नैव शिष्य चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्. अहं निर्विकल्पो निराकाररूपो विभुर्व्याप्य सर्वत्र सर्वेन्द्रियाणां सदा मे समत्वं न मुक्तिर्न बन्धः चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. धन्यवाद.
खूप छान राम. गुरुभेटीची कथा आणि त्याबरोबरच आत्मषटकम. खूप छान. रामचे स्पष्ट उच्चार आपण नेहमीच ऐकून आहेच आणि छान सुरात त्यांनी छान स्तोत्र म्हटलं. आणि ही कथा आपण सगळ्यांनीच ऐकली आणि रामनीच सांगितली, त्यामुळे रामला ही या कथेतनं एक गोष्ट नक्कीच शिकता आली असेल की मी नेटफ्लिक्स बघितलं असतं असं तो म्हणाला, पण आता ही कथा सांगितल्यानंतर तो नक्की नेटफ्लिक्स बघणार नाही अशी मी आशा करते. त्या अशा कथांमधनं आणि ह्या प्रकारच्या अभ्यासातनं आपण काय शिकतो हा विचार आपल्या मनात सदैव जागृत असावा आणि आपण जे लोकांसमोर बोलतो ते आपण आपल्या आचरणात आणतो की नाही ह्याची ही मुख्य परीक्षा आहे. त्यामुळे म्हणून मी मुद्दाम रामला म्हटलं की आता राम नेटफ्लिक्स बघणार नाही अशी मी आशा करते. थोडी गंमत बरं असो. तर आता पुढची कथा आपल्यासमोर सांगण्यासाठी इथे उपस्थित आहे चिरंजीव आशी देशपांडे. शंकराचार्य यांच्या अद्वैत वेदांताच्या प्रचार आणि प्रसार कार्याच्या दरम्यान त्यांना त्यांच्या जी चार पट्टशिष्य म्हणूया, मुख्य शिष्य, यांची भेट कशी झाली हा सगळा हा सगळा वृत्तांत कथेच्या माध्यमातून आपल्यासमोर आशी आज सादर करणार आहे. चिरंजीव आशी देशपांडे.
थोडं समोर हा ठीक आहे.
नमस्कार, माझे नाव आशय अभिजित देशपांडे. आज मी तुम्हाला भगवान आद्य शंकराचार्यांच्या चार प्रमुख व क्रियाशील शिष्यांच्या कथा सांगणार आहे. पहिले आपण पद्मपादाचार्यांची कथा ऐकू. मुळातच सर्वज्ञ असलेले आणि गुरु गुरुप्रसाद लाभलेले बारा वर्षांचे आदे आद्य शंकराचार्य काशीमध्ये आले. सर्वम खल्विदम ब्रह्म ही उपनिषदांची प्रतिज्ञा त्यांनी आपल्या हृदयामध्ये धारण केलेलीच होती. रोज सायंकाळी आचार्य प्रवचने करीत व दुपारी मिळेल तेवढा वेळ ग्रंथांची रचना करीत असे. कुणीही काहीही प्रश्न विचारावा आणि आचार्य अत्यंत मृदू अशा सौम्य शब्दांमध्ये वेदांचं मूळ सांगून त्यांच्या आशंकेचे आशंकेचं निराकरण करीत. आचार्यांच्या समजावून सांगण्याच्या अतुलनीय कौशल्यामुळे त्यांचे प्रवचन बुद्धिमान तसेच सर्वसामान्य लोकही अत्यंत श्रद्धेने ऐकत असे. असाच एक आंध्र प्रदेशातल्या अहोबिल या गावातून सदानंद नावाचा गृहस्थ प्रवचन ऐकायला दररोज यायचा. त्याचे आईवडील त्याच्या लहानपणीच पंचत्व पावले होते. मामांच्या मार्गदर्शनाखाली त्याने वेदाध्ययन केले होते. मामा अत्यंत कर्मठ होता, पण सदानंद सदानंदला कर्मकांडात हं सदानंदला कर्मकांडात रस वाटेना. ब्रह्मज्ञानप्राप्तीची तीव्र इच्छा असलेला सदानंद शंकराचार्यांची कीर्ती ऐकूनच काशीला आला होता. सदानंद दररोज आचार्यांची आचार्यांनी नेमकेपणे केलेले विवेचन ऐकून अहोरात्र त्याचेच चिंतन चिंतनात मग्न होऊ लागला. त्या त्याला संन्यास ग्रहण करण्याची तीव्र इच्छा झाली. आचार्यांचे सदानंदवर लक्ष होतेच. एकदा गंगा किनारी आचार्य प्रवचनाला आले, पण त्यांना स सदानंद काही दिसला नाही. त्यावेळी स सदानंद पैलतीरी होता. आचार्यांनी स सदानंदला हाक मारली. सदानंद ती हाक ऐकताच देहभान हरपून आचार्यांच्या दिशेने धावत सुटला. त्याला नदीचेही भान राहिले नाही. नदीतून चालताना त्याच्या प्रत्येक पावलाखाली कमळ उत्पन्न होऊ लागले. देहभान हरपलेल्या अवस्थेत तो आचार्यांच्या चरणी कोसळला. अशा तीव्र गुरुभक्तीचे फळ त्याला मिळाले.
आचार्यांनी त्याला संन्यासदीक्षा दिली व पद्मपाद हे त्याचे नाव ठेवले. पद्मपाद कृतकृत्य झाला. आता आपण हस्तमालक यांची कथा ऐकू. हस्तामलक हस्तामलक यांची कथा. भ्रमण करताना आदिशंकराचार्य श्रीवल्ली नावाच्या गावी आले. तेथे प्रभाकर नामक वेदविद्यासंपन्न व अत्यंत कठोर कर्मकांड करणारे विद्वान राहत होते. लोक त्यांना सर्वप्रमाणे मान देत असे. त्यांना एक सात वर्षांचा मुका मुलगा होता. ह्याचे शल्य प्रभाकर व त्यांच्या पत्नीला होते. आचार्यांच्या दर्शनाला आल्यावर त्याच्या पत्नीने भावविवश होऊन आपल्या पुत्राला आचार्यांसमोर उभे केले. आचार्य त्याला बोल आचार्य त्या बालकाच्या मस्तकावरून हात फिरवून म्हणाले, कस्त्वं शिशो कस्य कुतोऽसि गन्ता किं नाम ते त्वं कुत आगतोऽसि ए एतन्मयोक्तं वद चार्भकत्वं मत मत्प्रीतये प्रीतिविवर्धनोऽसि. म्हणजे बाळा, तू कोण आहेस, कोणाचा पुत्र आहेस आणि कुठे निघाला आहेस, तुझे नाव काय, कुठून आला आहेस? बाळा, माझ्या मनात तुझ्याबद्दल प्रेम उत्पन्न झाले आहे, म्हणून तू मला ह्या प्रश्नांची उत्तरे दे. तेव्हा तो मुलगा स्पष्टपणे बोलू लागला. नाम नाहं मनुष्य नाहं मनुष्यो न च देवयक्षौ न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रः न ब्रह्मचारी न गृ न गृही वनस्थो भिक्षुर्न चाहं निज निजबोधरूपः. म्हणजे मी मनुष्य नाही, देव नाही, यक्ष नाही, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य अथवा शूद्र सुद्धा नाही, ब्रह्मचारी व गृहस्थही नाही, वा वानप्रस्थी व संस्थापी पण नाही. मी निजबोध मी निजबोधाने परिपूर्ण ब्रह्म ब्राह्मणरूप झालेला नित्य व सत्यस्वरूपी आत्मा आहे. त्याने उपनिषदांचे सार बारा श्लोकात सांगितले. ते ऐकून आचार्य प्रभाकरांना म्हणाले, वरवर जडमूढ व मुका दिसणारा तुमचा मुलगा पूर्वार्जित महापुण्यामुळे स्वरूपाचा पूर्णानुभवी झाला आहे. सर्व बंधनातून तो मुक्त असून त्याला स्वतःच्या शरीराचे अहमरूप अहमरूपाने भान नाही. ह्याला म हा मला ह्या मुलाला मी माझ्यासोबत घेऊन जातो.
आचार्यांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारले आणि त्याचे नाव ठेवले हस्तामलक, कारण तळहातातील आवळा जसा स्पष्ट दिसावा तसाच त्याला आत्मानुभव होता. त्याने सांगितलेल्या बारा श्लोकांच्या हस हस्तमलकीय रचनेवर खुद्द शंकराचार्यांनी टीका टीकात्मक स्पष्टीकरण लिहून त्याला आपल्या त्यात आपल्या शिष्याला आचार्य म्हटले आहे. तिसरी कथा सुरेश्वरा सुरेश्वराचार्य यांची. आदी शंकराचार्यांना कुमारिल भट यांनी त्यांचे पट्टशिष्य मंडन मिश्र यांच्याकडे कर्मनिष्ठेबद्दल वादभिक्षेसाठी जाण्यास सांगितले. आचार्यांची महि महि आचार्यांची महती कर्मनि आचार्यांची महती समजण्यासाठी मंडन मिश्रांचा अधिकार लक्षात घेण्यात आवश्यक आहे. आचार्य आपल्या सगळ्या शिष्यांना घेऊन महिष्मती नगरी आले व मंडन मिश्रा यांच्याबद्दल विचारू लागले. गावातील लोकांनी सांगितले, ज्यांच्या घराच्या बाहेर पिंजऱ्यामधील पोपट आणि मैना तत्वज्ञानाची, कर्मनिष्ठेची चर्चा करीत आहे ते घर मंडन मिश्रांचे हे समजायचे असे समजायचे. सगळे मंडन मिश्रांच्या घरासमोर आले. भव्य वाडा होता. मंडन मिश्र यांच्या घरी श्रद्ध श्राद्धकार्य चालू होते व त्यावेळी संन्यासी समोर बघून मंडन मिश्रांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. ते पूर्ण नास्तिक होते. किंबहुना त्यांना गर्व होता की ईश्वर नाही असे सिद्ध करण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. माझा माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. त्यांची पत्नी शारदा सरस्वती सुद्धा प्रकांड पंडित होती. शंकराचार्यांना पाहिल्यानंतर चिडलेल्या मंडन मिश्रांनी आचार्यांशी कठोर संवाद केला. ते मो तो मोठा रोचक आहे. आचार्य म्हणाले, मला वादभिक्षा द्या. मग जवळजवळ अठरा दिवस मंडन मिश्रा आणि आचार्यांचा शास्त्र शास्त्रार्थ संवाद चालला. अनेक पंडित जमले होते. मंडन मिश्रांची पत्नी शारदा हीच न्यायाधीश म्हणून बसली होती. शेवटी मंडन मिश्रांचा पूर्ण पराभव झाला. कर्मनिष्ठ योग कर्मनिष्ठा योग्य आहे, पण शेवटी कोणतेही कर्म गीतेने म्हटल्याप्रमाणे म्हटल्याप्रमाणे ज्ञानाचे साधन आहे. याचे विवेचन आचार्यांनी अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने केलं. मंडन मिश्र आचार्यांना शरण गेले, पण मंडन मिश्र मंडन मिश्रांची पत्नी म्हणाली, जोपर्यंत आपण मला जिंकत नाही तोपर्यंत मिश्रांचा पूर्ण पराभव केला असा तुम्हाला म्हणता येत ना म्हणता येणार नाही. तिचाही पराभव केल्यानंतर आचार्यांनी मंडन मिश्रांची संन्यासाची दीक्षा दिली व त्यांचे नाव ठेवले सुरेश्वरा सुरेश्वराचार्य. सुरेश्वराचार्यांनी पुढे अद्वैत तत्वज्ञानावरचा नै नैष्क नैष्कर्मसिद्धी हा अलौकिक ग्रंथ लिहिला. चौथी कथा तोटकाचार्यांची. आचार्यांच्या नेपाळ भेटीच्या वेळी त्यांच्यासोबत इतर शिष्यांसह गिरी नावाचा एक मुलगा होता. तो आचार्यांची मिळेल ती सर्व कामे करण्यात धन्यता मानत होता. त्याला आचार्यांच्या कोणत्याही कामाचा कधीच कंटाळा येईना. आचार्यांचे कपडे धुणे, पादुका स्वच्छ करणे, पोथ्यांची नीट निगा राखणे, आचार्यांचे आसन घालणे इत्यादी कामे तो अत्यंत मनोभावे व बिनचूकपणे करायचा. गिरी कोणत्याच चर्चेत सहभाग घ्यायचा नाही. हलकी सुलकी वाटणारी आचार्यांची कामे केल्यामुळे इतर शिष्य त्याला मंदबुद्धीचा मंदबुद्धी समजत, पण आचार्य प्रवचनाला बसे बसे बसले की गिरी त्यांच्या बाजूला बसायचाच. एक दिवस गंमत झाली. आचार्य प्रवचनाला बसले. समोर शिष्यपरिवार व अनेक भक्तही होते, पण आचार्यांना गिरी दिसला नाही. आचार्य शिष्यांना म्हणाले, गिरी येईपर्यंत आपण थांबू. काही शिष्य आपसात बोलू लागले, त्या मूर्खासाठी इतरांना उगाचच खोळंबा होतो आहे. इतक्यात गिरी आला आणि आचार्य त्याला म्हणाले, अरे किती उशीर केलास बाबा, इथे खोळंबा होतो आहे, तुला काही समजते तरी का? असे ऐकताच गिरी हात जोडून आचार्यांच्या समोर उभा राहिला आणि अत्यंत करुणेने तोटक वृत्तीत आचार्यांचे स्तुती स्तुतीपर स्तोत्र म्हणू लागला. त्यावेळी सगळी भक सगळी सभा आश्चर्यचकित झाली. ते स्तोत्र म्हणून झाल्यावर अष्टसात्विक भाव जागे झालेल्या गिरीने आचार्यांना दंडवत प्रमाण के प्रणाम केला. आचार्यांनी गिरीला संन्यासदीक्षा दिली व त्याचे नाव ठेवले तोटकाचार्य. आचार्यांनी बिना आचार्यांनी बद्रीनारायणाच्या मंदिराजवळ ज्योतिर्मठाचे मठ मठा मठाधिपती म्हणून तोटकाचार्यांना नेमणूक केली होती.
खूप छान अशी चार मुख्य शिष्यांच्या भेटीची कथा, म्हणजे चार कथा झाल्या, त्यामुळे त्या छान सांगितल्या आणि थोडं वाचून तिने सांगितलं. यात काही नवल नाही, कारण चार चार कथा एवढ्या त्याच्यामध्ये सगळ्या बारकाव्यासकट सांगणं आणि इतक्या कमी वेळात, त्यामुळे तिने थोडं आज कागदाचा सहारा घेतला, पण हरकत नाही. त्यातनं आपल्याला अजून एक गोष्ट अनुभवास आली, ती म्हणजे ही मुलं इथे अमेरिकेसारख्या देशात राहून आपली मराठी भाषा केवळ बोलू शकतात एवढंच नव्हे, तर ते आपलं सगळं साहित्य मराठीमध्ये अगदी अस्खलितपणे वेगात वाचू शकतात आणि सांगू शकतात. ही खूप मोठी गोष्ट आहे. या मुलांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. ह्या छोट्याशा बालगोपालांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला आज श्रीमद आद्य शंकराचार्य यांच्या चरित्राची पण थोडीशी ओळख झाली आणि त्यायोगे मुलांनाही वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. त्यानिमित्ताने त्यांचंही थोडंफार वाचन अभ्यास झाला आणि या अभ्यास वर्गातला त्यांचा सहभाग त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिला. आणि आता इथून पुढे मोठ्यांचा सहभाग आपल्या अभ्यास वर्गात आहे आणि ज्याची सुरुवात आशीने करूनच दिली आहे, कारण तिने आत्ताच कथेमध्ये सुरेश्वराचार्य यांच्या कथेमध्ये श्री मंडन मिश्र आणि आचार्य यांच्या संवाद वादविवादाबद्दल तिने उल्लेख केला. त्याच धर्तीवर आपल्या पुढचा आता चिंतनाचा जो भाग मोठी मंडळी आपल्या पुढे सादर करणार आहे, तर त्यासाठी मी ते सगळी सूत्र श्री विवेक यांच्या हाती पुन्हा एकदा सुपूर्द करते. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.